ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने उद्या दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी बीड येथे महामेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या परिसरात होत असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मदत व्हावी या दृष्टीने हा महामेळावा काही कालावधीसाठी स्थगित करण्यात येत असल्याची माहिती अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. पाहुयात मंत्री भुजबळ काय म्हणाले.
आणि सर्व भटक्यामुक्त ओबीसी मागासवर्गीय बांधवांना, भगिनी, मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज याच्या यांच्या वतीनं बीडमध्ये रविवारी अठ्ठावीस तारखेला भव्य महासभेचं प्रयोजन आपण ठरवलेलं होतं. असंख्य गावागावातून कार्यकर्ते, बीडचे अनेक आमचे कार्यकर्ते, सुभाषराव असतील, संतो सत्संग मुंडे आहेत, बापू भुजबळ आहेत, नागेश घुमे आहेत, असे अनेक रात्रंदिवस त्या भागामध्ये जे आहेत गावोगावी जाऊन या संदर्भातली जनजागृती आतापर्यंत गेली आठ दिवस ते करत आहेत. आणि या महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार होतो की हा जो जी आर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे, नंबर एक, आणि तो आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे, चुकीचा आहे, शब्दरचना कशी चुकीची आहे, ओबीसींवर अन्याय करणारी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्यांना समजावून सांगणार होतो. पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेली दहा पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत, शेतं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, अनेक लोक लोक जे आहेत मृत्युमुखी पडलेले आहेत. आपल्याला लष्करांची मदत घ्यावी लागली, हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली. आणि आता आज तर असं लक्षात आलं आहे की बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे आणि आपण जरी फार मोठा मंडप वॉटरप्रूफ आपण उभा केलेला आहे तिथे, परंतु त्या मंडपामध्येच गुडघाभर पाणी आहे असं तिथले आमचे जे कार्यकर्ते आहेत सुभाष राऊत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला कळवलं आहे. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सत्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया. थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं आपण हा महामेळावा पार पाडूया. तोपर्यंत सर्व कार्यकर्त्यांना महात्मा फुले समता परिषदेच्या त्याचबरोबर सकल ओबीसी या संघटना आहेत त्यांना माझी विनंती आहे की या पावसात जे आमचे शेतकरी बांधव भगिनी अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण प्रयत्नाची पराका पराकाष्ठा करा. शेवटी शेतकरी जगला तर आपला हे जग जगणार आहे. खरं म्हणजे राज्य काय अख्खं जग जगणार आहे जर शेतकरी जगला तर. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्याकडे लक्ष देऊया. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत गावोगावी जाऊन कितीतरी नावं मला सांगता येतील हा महामेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत त्यांचे मी आभार मानतो. आतापर्यंत दुर्दैवानं मला असं लक्षात आलं आहे की या शासन निर्णयामुळे ओबीसीचं आरक्षण संपलं आहे असं मनात धरून दहा ते अकरा आमच्या तरुणांनी जे आत्महत्या केलेली आहे, माझी त्यांनासुद्धा हात जोडून विनंती आहे की आम्ही हायकोर्टामध्ये चांगले वकील उभे केलेले आहेत, पाच रीट अर्ज केलेले आहेत, निश्चितपणे आम्हाला त्याच्यात यश मिळेल. रस्त्यावर सुद्धा लढायची माझी तयारी असताना पावसामुळे आपल्याला थांबावं लागतं आहे. पण यापुढे कोणीही अशा प्रकारच्या आत्महत्येचा प्रयत्न करू नका. आपण लढूया, खांद्याला खांदा लावून लढूया. आणि ओबीसी आणि भटक्या विमुक्त या सर्व गरीब समाजाचा सांभाळ करण्याचा, त्यांना मिळालेले जे अधिकार आहे त्याचं संरक्षण करण्याचं काम आपण हातात हात घालून करूया, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि लवकरच पुढची तारीख या महासभेची, महामेळाव्याची मी जाहीर करीन. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
Dainik Bhramar, Nashik.